नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर बघा मंडळी, पाऊस पडल्यानंतर खूप सारे झाडंसुद्धा मी या ठिकाणी लावले आहे आणि वांग्याची झाडं असतील, टमाट्याचे झाडं असतील, ते घराच्या बाजूलाच या ठिकाणी मी लावले आहे. तर चला मग. तर हे बघा मंडळी, या ठिकाणी लावत आहे मी टमाट्याची झाडं आणि वांग्याची सुद्धा झाडं या ठिकाणी दा घराच्या बाजूलाच साईडलाच या ठिकाणी लावत आहे. आणि रोपसुद्धा मी घरीच एका बकेटमध्ये तयार केलं होतं. तर दरवर्षी थोडेफार वांग्याची झाडं असतील, मिरच्याची झाडं आणि टमाट्याची झाडं मी बाहेरच लावत असते, कारण की शेतात जरी लावले झाडं तर औषधीची फवारणी झाल्यानंतर तणनाशकची ते वाळूनसुद्धा जातात आणि त्यांनी पाणीसुद्धा वेळेवर टाकलं जात नाही. आणि घरी बोर असल्यामुळे नक्कीच हे झाडं खूप मोठाले होतात आणि भाजीपुरते का होईना या ठिकाणी या घरचा भाजीपाला निघत असतो आणि कोणत्याही प्रकारच्या औषधीची फवारणी मात्र या ठिकाणी आम्ही घेत नाही, कारण छोटासा पंपसुद्धा घरी आहे. परंतु खूप असे बिमाऱ्या मात्र या औषधीने होतात, त्यामुळे मी जर ते वांगे असतील, किडके जर झाले तर त्याच ठिकाणी तोडून फेकून देते, परंतु काही औषधी वगैरे काही मा मारत नाही. आणि थोडेफार हे झाडं या ठिकाणी लावत असते. तर दोन चार दिवस झाले खूप छान प्रकारे असा पाऊस या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे म्हटलं आता रोपसुद्धा हे लागवडीस आला आहे, तर आज घरीसुद्धा आहे, त्यामुळे हे या ठिकाणी लावणं सुरू आहे. तर नक्कीच मात्र हे या ठिकाणी शिलगून जाईल. आणि ही जी आहे चिक्कूची कलमसुद्धा यावर्षीच घेतली आहे. सर्व फळांचे झाडंसुद्धा होते, पण चिक्कूचं झाड काही आमच्या दारी नव्हतं, त्यामुळे चिक्कूचं झाड या ठिकाणी घेतलं आहे. आणि इकडे बघा तर हे आंब्याचं झाडसुद्धा विकतच घेतलं आहे. तर खूप छान प्रकारे असा आंबा आहे असं ते दा सांगत होते. आणि इकडे झेंडूच्या फुलाचे झाडं लावले आणि हा जो आहे तो पहिलंच झाड मी फुलाचं लावलं होतं आणि हे दोन चारच झाडं आता वांग्याचे ठेवलं आहे, बाकी खूप कीड लागलं होतं त्यामुळे उपटून टाकले आणि एक झाड चांगलं होतं त्यामुळे ते ठेवलं आहे. तर त्याला एका भाजीचे वांगे नक्कीच निघतात. आणि हे बघा, हे पूर्ण झाडं या ठिकाणी वांग्याचे आणि दोन चार मिरच्याचे आणि टमाट्याचे झाडं या ठिकाणी मी लावले आहेत. छोटे छोटे झाडं आहे अजूनही, परंतु नक्कीच मोठाले होणारच आहेत. तर अशा प्रकारे दरवर्षीच माझे पाणी पडल्यानंतर झाडं मी नक्कीच या ठिकाणी लावत असते. तर हे बघा, हे सुद्धा टमाट्याचं झाड या ठिकाणी लावलं आहे आणि या ठिकाणी सुद्धा जे टमाट्याचं झाड होतं तर ते दोन चार झाडंसुद्धा या ठिकाणी मी लावणार आहे. आणि हे घरच्याच टमाट्याचं बी मात्र या ठिकाणी मी टाकलं होतं, तर त्याचेच या ठिकाणी जे रोप तयार केलं होतं तर तेच रोप या ठिकाणी लावत आहे. आणि टमाट्याचे झाडं काही जास्त लावले नाही, तर सात आठच झाडं या ठिकाणी टमाट्याच लावले. बघा हे रोपसुद्धा बघा किती छान रोप मी एका बकेटमध्येच हे तयार केलं होतं आणि हेच रोप उपटून मात्र या ठिकाणी लावत आहे. तर भरपूर अशी जागा आमच्या घराच्या साईडला आहे, तर खूप मला असं झाडांची सुद्धा खूप सारी अशी आवड आहे, त्यामुळे झाडं बी नेहमीच मी असे लावत असते. तर भरपूरच आहे बघा फुलांचे सुद्धा किती छान या ठिकाणी झाडं आहेत. तर रोजच्या देवपूजेसाठी हे फुलंसुद्धा कामी येतात. तर इथं गुलाबाचं झाड होतं, तर त्याची कटाईसुद्धा केली आहे आणि ते नंतर मोठं होणारच आहे, परंतु खूप मोठं असं झाड होतं, त्यामुळे सर्व झाडांची या ठिकाणी कटाईसुद्धा केली आहे. तर हे बघा हे सीताफळाचं झाड आहे, तर याला खूप छान असे सीताफळ पिकले होते, परंतु ते सीताफळं काही तोडले गेले नाही, तर पूर्ण सीताफळं दोन चार हे पिकून त्या ठिकाणी खाली पडले. तर त्या ठिकाणी काही लक्षसुद्धा आमचं नव्हतं. तर आता हे तर बघा मंडळी किती छान या ठिकाणी सीताफळंसुद्धा याला आले आहेत आणि यावर्षी पाऊस असल्यामुळे लवकरच सीताफळ या ठिकाणी पिकले आणि खालीसुद्धा पडले. तर नक्कीच हे दारी जे आपले फळाचे झाड आहेत तर खूप मात्र या ठिकाणी असं आपल्याला घरचे फळं खायला भेटतात. आणि
तर हे बघा मंडळी, यावर्षी
आता पाऊस भरपूर असल्यामुळे या ठिकाणी मात्र हे सीताफळ यावर्षी लवकरच आले नाही, तर दिवाळीच्या टायमात मात्र सीताफळ हे पिकत असतात. तर किती सुंदर हे फळंसुद्धा आहेत आणि खूप छान प्रकारे या ठिकाणी पिकले आहेत झाडाला. आणि हे बघा काही पिकूनसुद्धा खाली गळे आहेत, तर मात्र इकडे कोणाचं लक्षसुद्धा नव्हतं. आणि हे बघा हे लिंबोणीचं झाड आहे, तर पिके लिंबसुद्धा मी या ठिकाणी तोडणार आहे आणि लिंबाला सुद्धा खूप छान प्रकारे असे लिंब या ठिकाणी आले आहेत ते बघा. तर नक्कीच हे जे फळांची झाडं आहे तर आपल्या घराच्या बाजूची झाडं नेहमीच आपल्याला जेव्हा गरज पडते तेव्हा आपण तोडू शकतो. त्यामुळे मी दरवर्षी मात्र या ठिकाणी असे झाडं लावत असते. आणि आता तर यावर्षी झाडं लावायला सुद्धा काही एवढी जागा राहिली नाही, कारण भरपूर झाडं आता बाहेर आहेत. आणि नारळाला बघा किती छान या ठिकाणी नारळसुद्धा आले आहेत, परंतु मोठे होतात की नाही, गळून जातात हे काही माहीत नाही, कारण याच वर्षी या ठिकाणी नारळसुद्धा लागले आहेत. तर आता पाऊस पडल्यामुळं झाडं तर अगदी या ठिकाणी खूप छान त्यांचं आता पालनपोषण या ठिकाणी सुरू आहे. आणि इथून पुढं तर अगदी जोमात हे झाडं वाढतात, कारण त्यांना पाऊस योग्य वेळ या ठिकाणी पाणी भेटत असतं. आणि इकडे सुद्धा हे सीताफळाचं झाड आहे, तर त्याला सुद्धा खूप सीताफळ या ठिकाणी लागलेत. आणि यावर्षी दिवाळीला काय माहीत आता सीताफळं काही लहानसुद्धा आहेत, तर आताच मात्र या ठिकाणी हे पिकूनसुद्धा जाणार आहेत. आणि पावसाळ्यातले सीताफळं काही एवढे गोडसुद्धा लागत नाही. नाही बघा केळीला किती सुंदर या ठिकाणी केळं लागले आहेत. अजून कच्चीच केळं आहे, पण पिकल्यानंतर नक्कीच हे केळंसुद्धा झाडालाच या ठिकाणी पिकू देणार आहेत. आणि खूप गोड मात्र हे केळं झाडाचे पिकेल असे लागतात. तर असे हे सुंदर या ठिकाणी झाडं आहेत आणि पूर्ण या ठिकाणी अशी बाल्कनीच आम तर कसा वाटला मंडळी आजचा माझा हा ब्लॉग, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.